केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची परवानगी देण्यात यावी, किनवटचे आमदार भीमराव केराम यांची मागणी. किनवट कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा नांदेड येथे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी राज्याचे पणन तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे केली आहे. किनवट माहूर तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या भरपूर प्रमाणात असून निसर्गाच्या आसमानी संकटातून वाचवून शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची कापणी केलेली आहे. परंतु शासनाच्या हमीभावाने खरेदी केंद्र आजपर्यंत सुरू न केल्याने शेतकऱ्यांच्या कष्टाचे उत्पादित केलेले सोयाबीन पीक मालास व्यापारी कवडीमोल भावाने खरेदी करून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. किनवट आदिवासी भागात क वर्गाची कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत असून समिती खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी गेल्या 3 वर्षातील 3 कोटी रुपयाची उलाढाल करण्याची अट असल्याने समितीस खरेदी केंद्र सुरू करणे शक्य नसल्याने आदिवासी दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या शेतमालास हमीभाव मिळण्यासाठी सदरची अट शिथिल करण्यात यावी. समितीने 2017पासून खरेदी केंद्र सुरू केले असून सन 2024-25 वर्षात 32,426 क्विंटल एवढा शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी केला आहे. तेव्हा आदिवासी दुर्गम भागातील शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून होणारी आर्थिक पिळवणूक थांबविण्यासाठी व शेतकरी उत्पादित मालास हमीभाव मिळण्यासाठी किनवट कृषी उत्पन्न बाजार समिती तातडीने खरेदी केंद्र सुरू करण्याचे आदेश बाजार समितीला देऊन सहकार्य करावे, अशी विनंती आमदार भीमराव केराम यांनी केली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.